कोशिंबीर हा एक असा प्रकार आहे ज्याने जेवणाची शान तर वाढतेच, पण त्याचबरोबर शरीरासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी असते. ह्यामध्ये गाजर आहे ज्यामुळे जे डोळ्यांसाठी चांगलं असतं, काकडी आहे जी शरीराला थंडावा देणारी असते आणि कांदा, टोमॅटो, दही वगैरे या सर्वच गोष्टी आपल्यासाठी चांगल्या फायदेशीर आहेत. तर कोशिंबीर करायलाही सोपी आहे आणि खायला अत्यंत उपयुक्त. त्यासाठी फक्त आपल्याला कांदा, टोमॅटो घ्यायचा आहे, गाजर, काकडी आणि थोडीशी पत्तागोबी घ्यायची. सर्व साहित्य हे बारीक चिरून घ्यायचं आहे. बारीक किंवा जाडसर आपण आपल्या सोयीनुसार ठेवू शकतो. त्यामध्ये मी थोडेसे अंगूर पण टाकलेले आहेत, पाच ते सहा. तुमच्याकडे डाळिंब असेल तर डाळिंबाचे दाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. खूप छान लागतात डाळिंबाचे दाणेसुद्धा या कोशिंबीरीमध्ये. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतलेली आहे. आता या कोशिंबीरीला थोडासा तडका द्यायचा, जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरचीचा. ह्या तडक्याने खूप छान चव येते. यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आणि दही जेव्हा तुम्ही कोशिंबीर खायला घेत असाल त्याच वेळेला टाकायचं. अगोदर टाकून ठेवलं तर त्याला खूप पाणी सुटतं. जेव्हा तुम्ही खायला घेत असाल तेव्हाच त्यामध्ये दही टाकायचं. तर एकदम छान झाली आहे, खूप छान लागते ही कोशिंबीर जेवणासोबत खायला. अशीही खूप छान लागते, पण जेवणाची रंगतच खूप वाढते या कोशिंबीरीने. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, बनवा आणि खा.